आधी बाबासाहेबांना वाचूया, नंतर जयंतीत नाचूया. रामटेकमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलला जयंतीनिमित्त राजे ग्रुप रामटेकतर्फे विचारांची भीम जयंती या उपक्रमांतर्गत अध्यक्ष हिमांशू पानतावणे यांच्या संकल्पनेतून आधी बाबासाहेबांना वाचूया, नंतर जयंतीत नाचूया साकार करीत असताना मोफत महापुरुषांचे वैचारिक व जीवनावर आधारित पुस्तकांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपून जयंती साजरी करण्यात आली. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाला रामटेक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात झाली. रामटेक शहरातील नागरिकांनी पुस्तकांसाठी रांगा लावून शांतीपूर्व या उपक्रमात सहभाग नोंदविला. सुमारे 600 पुस्तकांचे वाटप करण्यात आले. शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांना भेटी देऊन उपक्रमाचे कौतुक केले. उपस्थित मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत देऊन सन्मानित केले. हिमांशू पानतावणे नेहमीच आपल्या आगळ्या वेगळ्या कार्यपद्धतीचे शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवितात. युवकांचा विशेष सहभाग घेऊन समाजात जनजागृतीचे कार्य करीत असतात. आजच्या युवकांना महापुरुषांच्या जयंतीत फक्त नाचून मस्ती करून नाही, तर महापुरुषांचे विचार आत्मसात करावे असा संदेश या उपक्रमातून दिलेला आहे. या उपक्रमासाठी राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष हिमांशू पानतावणे, सुमित अंबादे, निलेश पाठक, कुलदीप चोले, जयंत रहागडाले, तुषार चव्हाण, पायल सहारे, श्लोक वराडे, अंकित वाघमारे, भूषण घरजाळे, शाकीर शेख व राजे ग्रुपचे सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. अरुणराव पानतावणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला होता. CT India News रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आजच्या या आपल्या उपक्रमाबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. अगदी स्तुत्य उपक्रम असा आहे. याबद्दल आपण काय सांगाल? याच्या आयोजनामागची भूमिका आणि उद्देश?
सर्वांना जय भीम, जय संविधान. भारताच्या आणि जगाच्या पाठीवर वंचित बहुजन आणि शोषितांच्या सर्वांचे महानायक आदरणीय बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही या इथे राजे ग्रुपतर्फे, राजे ग्रुप रामटेक मित्रपरिवारातर्फे आधी बाबासाहेबांना वाचूया, नंतर जयंतीत नाचूया या उपक्रमाअंतर्गत पुस्तकांचं वाटप फ्री ऑफ कॉस्ट, त्यांना वाचन संस्कृती रुजावी, प्रत्येक समाजातल्या तळागाळातल्या माणसाला वाचन वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना थोर पुरुषांचे महत्त्व कळावे, त्यांच्या आयुष्यातून त्यांना काहीतरी बोध घेता यावा आणि वाचन संस्कृती रुजावी यासाठी आम्ही हा उपक्रम करतोय. राजे ग्रुपचे सर्वेसर्वा अध्यक्ष आदरणीय हिमांशुदादा पानतावणे आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी हा एक उत्स्फूर्त उपक्रम आम्ही राबवत आहोत. आमचे एक मित्र आहेत आमच्या मित्रपरिवारातले.